नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2025 दिलेल्या उमेदवारांना पवित्र पोर्टलवर स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी व पवित्र प्रणालीवर अपलोड करण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची यादी. चला आता मग सुरुवात करूया व्हिडिओला. सुरुवातीला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहिलं आहे, उमेदवारांनी TAT 2025 चाचणीच्या वेळी सादर केलेले छायाचित्र अथवा अद्ययावत छायाचित्र. उमेदवारांना TET 2025 चाचणीच्या वेळी सादर केलेली स्वाक्षरी अथवा अद्ययावत स्वाक्षरी. महाराष्ट्राचे रहिवासी असल्याबाबत अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट. जातीचा दाखला, जात प्रमाणपत्र लागू असल्यास, जात वैधता प्रमाणपत्र असल्यास, समांतर आरक्षणासाठी दिव्यांगतेचे प्रमाणपत्र लागू असल्यास 40%च्या पुढे दिव्यांगत्व असणे, माजी सैनिक असल्याबाबतचे प्रमाणपत्र लागू असल्यास, पदवीधर अंशकालीन प्रमाणपत्र लागू असल्यास, प्रकल्पग्रस्त असल्याबाबतचे प्रमाणपत्र लागू असल्यास, भूकंपग्रस्त असल्याबाबतचे प्रमाणपत्र लागू असल्यास, प्रावीण्यप्राप्त खेळाडू असल्याबाबतचे विभागीय क्रीडा उपसंचालक यांचे पडताळणी अहवाल अथवा पडताळणीसाठी दाखल केलेली पोचपावती लागू असल्यास, अनाथ असल्याचे कागदपत्र लागू असल्यास, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेचे प्रमाणपत्र व गुणपत्रिका, उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेचे प्रमाणपत्र व गुणपत्रिका, शैक्षणिक अर्हताबाबत पदवी प्रमाणपत्र व गुणपत्रिका लागू असल्यास, शैक्षणिक अर्हताबाबत पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र गुणपत्रिका लागू असल्यास, पदविका स्तरावरील व्यावसायिक अर्हताबाबत D.Ed, D.Ed, D.El.Ed, TCH इत्यादीबाबतचे पदविका प्रमाणपत्र व गुणपत्रिका लागू असल्यास, पदवी स्तरावरील व्यावसायिक अर्हता B.Ed, B.El.Ed, BSc D.Ed, B.P.Ed, BPE इत्यादीबाबतचे पदवी प्रमाणपत्र गुणपत्रिका लागू असल्यास, पदव्युत्तर पदवी स्तरावरील व्यावसायिक अर्हताबाबत M.P.Ed इत्यादीबाबतचे पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र गुणपत्रिका लागू असल्यास, BPEd उमेदवारांकडे इतर शैक्षणिक अर्हता व प्रमाणपत्र असल्यास तसे प्रमाणपत्रे लागू असल्यास, शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET, CTET अर्हताबाबत प्रमाणपत्र लागू असल्यास 14 मे 2025पर्यंत पात्र असेल तरच ग्राह्य धरण्यात येईल. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे पाल्य असल्याबाबतचे प्रमाणपत्र लागू असल्यास, स्वातंत्र्य सैनिकांचा वारसा असल्याबाबतचे प्रमाणपत्र लागू असल्यास, 1991चे जनगणना कर्मचारी असल्याबाबतचे प्रमाणपत्र लागू असल्यास, 1994चे निवडणूक कर्मचारी असल्याबाबतचे प्रमाणपत्र लागू असल्यास, पेसा क्षेत्रातील उमेदवार असेल तर पेसा दाखला, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2025 गुणपत्रक म्हणजे स्कोअर कार्ड.
या व्यतिरिक्त कोणत्या तरी गोष्टी लागतील, त्याचं टीप बघूया. छायाचित्र स्वाक्षरी हे JPG, JPG या फॉर्मॅटमध्ये कमाल 100 KB मर्यादित साईज आवश्यक आहे. इतर सर्व कागदपत्र, प्रमाणपत्रिका PDF, JPG, JPEG या फॉर्मॅटमध्ये कमाल 500 KB मर्यादित साईज आवश्यक आहे. सूचना: वरील सर्व कागदपत्र असणे बंधनकारक आहे. ज्या उमेदवाराकडे वरील कागदपत्रे नसतील त्याने लवकरात लवकर काढून ठेवावे. तर ही झाली शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2025साठी दिलेल्या उमेदवारांना पवित्र पोर्टलवरील स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी व पवित्र प्रणालीवर अपलोड करण्यासाठी आवश्यक असलेल्या कागदपत्रांची यादी. अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.